मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानंतर राज्यभर आंदोलनं सुरू आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी कामगार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या निवासस्थानासमोर निदर्शनं केली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी घोषणाबाजीही करण्यात आली. दिलीप वळसे पाटील यांनी यावेळेला त्यांना देण्यात आलेलं निवेदन स्वीकारलं. तर पुण्यामध्ये आज मराठा क्रांती मोर्चानं आंदोलन केलंय. सर्व पक्षांच्या कार्यालयांबाहेर आंदोलन करण्यात आलं. सकाळी 11च्या सुमाराला या आंदोलनाला सुरुवात झाली. भाजपच्या कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू असताना खासदार Girish Bapat यांनी आंदोलकांचं निवेदन स्वीकारलं. शिवसेना आणि काँग्रेसच्या कार्यालयाबाहेरही आंदोलकांनी एल्गार पुकारला.
आमचं सरकार असताना जर आम्ही हायकोर्टातलं आरक्षण टिकवू शकतो तर सुप्रीम कोर्टात केस गेल्यावर हे काँग्रेसचं आणि तिघांचं सरकार का टिकवू शकत नाही, हा माझा सवाल आहे. आणि म्हणून हा वादविवादाचा, श्रेयाचा, भांडणाचा विषय नाही. मी मगाशी म्हटलं तसं हा गरीब मराठा समाजातल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. इतक्या भावनिक दृष्टीने आम्ही याच्याकडे पाहतो आणि म्हणून भविष्य काळामध्ये ही जी काही आंदोलनं होतील ती शांततेच्या मार्गाने, लोकशाही पद्धतीने होतील आणि मुळात आयोगाला हे पटवून द्यावं लागेल की ही गरज आहे. आणि आयोगाला पटल्यानंतर मग आयोगाला पटवून कोर्टाला पटवणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो मराठा क्रांती संघटनेचे किंवा विविध नेते करतील अशी मला आशा आहे. भारतीय जनता पार्टी पूर्णपणे यांच्या मागे उभी आहे. सत्तेत असतानाही आता नसले तरीही त्यांना पाठिंबा राहील आणि हे आरक्षण मराठा समाजाला मिळावं असं आमची मागणी आहे.
धनगर आंदोलन.